भांडे, सरपंच म्हाळुंगे. म्हाळुंगे बालेवाडी स्टेडियम यामध्ये विविध कार्यक्रम होत असतात. त्या ठिकाणी फक्त बालेवाडी असा हा उल्लेख केला जातो, पण तसा उल्लेख न करता हा म्हाळुंगे बालेवाडी असा करावा अशी मी त्यांना विनंती करतो. काल बॅनरवरची आम्ही ज्यावेळेस त्यांना नावं चेंज करायला लावली त्यावेळेस त्यांनी ती नावं चेंज न करता आमच्यावरती गुन्हे दाखल करण्याची धमकी दिली आणि ते चौकीमध्ये बोलून आम्हाला दमात घेण्यात आलं आणि आम्हाला सांगितलं की ही नावं काही चेंज करणार नाही. आता हा महाराष्ट्र शासनाचा कार्यक्रम आहे. महाराष्ट्र शासन स्वतःच्या प्रश स्वतः प्रशासनाचा कसा वापर करतोय हे याच्यातून दिसून येतं. त्यामुळे मी माझ्या गावच्या वतीने या सरकारचा निषेध करतो आणि त्यांना विनंती करतो की आता इथून पुढे तरी म्हाळुंगे बालेवाडी असं नाव लावण्यात यावं.
उपस्थित असलेले सर्व या ठिकाणचे अधिकारी, या म्हाळुंगे गावामध्ये शिवछत्रपती क्रीडानगरी नावानं जे स्टेडियम उभं राहिलंय, या स्टेडियमसाठी म्हाळुंगे गावचं खूप मोठं योगदान आहे. त्यामध्ये म्हाळुंगे गावची एकशे तेहतीस एकर जमीन ही म्हाळुंगे गावची या ठिकाणी गेलेली आहे आणि बालेवाडी गावची जमीन ही फक्त सतरा एकर, आणि म्हणून या स्टेडियमला नाव हे म्हाळुंगे बालेवाडी असा या ठिकाणी कागदोपत्री उल्लेख आहे. परंतु सर्व चॅनलवाले नेहमीच फक्त बालेवाडी असा उल्लेख करत असतात आणि त्यामुळे म्हाळुंगे ग्रामस्थांच्या अस्मितेला त्या ठिकाणी धक्का बसलेला आहे आणि प्रत्येक वेळेस आम्हाला चॅनलवर हे बालेवाडीच नाव दिसत असतं. त्यामुळे खऱ्या अर्थानं या म्हाळुंगे गावाचे आम्ही रहिवासी असून देखील आम्हाला सुद्धा बाहेर बालेवाडी असं सांगावं लागतं, इतकी विचित्र दयनीय अवस्था. त्यामुळे म्हाळुंगे गावची जी काही किंमत आहे, म्हाळुंगे गावच्या जी अस्मिता आहे ती या ठिकाणी खऱ्या अर्थानं संपलेली आहे. त्यामुळे ग्रामस्थांच्या मनात या शासनाच्या विरोधात प्रचंड रोष आहे आणि हा रोष व्यक्त करण्याकरता आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत.
माय मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. खरं तर आज बालेवाडी क्रीडा संकुल या ठिकाणी म्हाळुंग्यांचे म्हाळुंगे गावचे जे सरपंच आहेत यांनी या आजच्या कार्यक्रमाचा, राज्य शासनाचा जो कार्यक्रम होता त्या कार्यक्रमाचा जाहीर निषेध व्यक्त केलेला होता. खरं तर काय कारण आहे या जाहीर निषेध व्यक्त करण्याचं आणि याची स्पष्ट भूमिका काय असेल, काय सांगाल तुम्ही?
या ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे पूर्वीच्या काळामध्ये ज्यावेळेला क्रीडा संकुल युती शासनाच्या काळामध्ये तयार झालं त्यावेळेला राज्याला मुख्यमंत्री म्हणून स्वर्गीय मनोहरजी जोशी सर होते आणि त्या काळामध्ये अधिकाऱ्यांची चूक म्हणा किंवा त्या ठिकाणी ते सर्व प्रस्ताव दाखल करताना झालेली चूक म्हणा, त्यावेळेला ते बालेवाडी असं नाव होतं. परंतु स्वर्गीय खासदार गजाननजी बाबर, स्वर्गीय आमदार विनायकजी निम्हण आणि मी स्वतः त्यावेळेला शिवसेनेचा आमदार होतो दोन हजार चार ते दोन हजार नऊपर्यंत. आणि ते आम्ही रास्ता रोको आंदोलन केल्यानंतर त्या ठिकाणी शासनाकडे आम्ही आमचं म्हणणं मांडलं आणि तारांकित प्रश्न उपस्थित केला विधानसभेमध्ये येणाऱ्या नंतरच्या अधिवेशनामध्ये, आणि त्यामध्ये शासनाकडून असं उत्तर मिळालं. मी त्यावेळेला असं सांगितलं की जवळजवळ पंच्याऐंशी टक्क्यापर्यंत ही जागा म्हाळुंगे गावच्या गायरानाची संपत्ती त्या ठिकाणी केली होती आणि पंधरा एक टक्क्याच्या आसपास जागा ही बालेवाडी या गावची संपत्ती आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने ज्या गावची महसुली गाव जे असलं त्याचं नाव लागायला पाहिजे अशा प्रकारचा प्रश्न उपस्थित केल्यानंतर त्या ठिकाणी शासनाने ते मान्य केलं आणि म्हाळुंगे बालेवाडी क्रीडा संकुल हे व्हावं अशा प्रकारचं नाव देण्यात येईल अशा प्रकारचं उत्तर माझ्या तारांकित प्रश्नाला दिलं आणि हा प्रश्न त्या ठिकाणी थांबला. तर कालांतराने त्याच्यावरती ती सुधारणा तशा प्रकारचं गॅझेट पण झालं आणि त्या ठिकाणी त्या बोर्डवरती म्हाळुंगे बालेवाडी छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल म्हाळुंगे बालेवाडी असं लिहिण्यात आलं आणि त्याची अंमलबजावणी झाली. कालांतराने हे जे अधिकारी लोक आहेत हे बालेवाडी या नावाचा उल्लेख करतात, परंतु मला वाटतं ते चुकीचं आहे, ते म्हाळुंगे बालेवाडी असं केलं पाहिजे. आणि हे म्हाळुंगे बालेवाडी जर केलं तर त्या ठिकाणी जनतेची मागणी ते आंदोलन ते योग्य आहे असं माझं मत आहे.
तुम्ही आंदोलन कशासाठी केलं होतं?
हे आंदोलन म्हाळुंगे बालेवाडी, बालेवाडी शब्दाऐवजी म्हाळुंगे बालेवाडी असं क्रीडा संकुलाचं त्या ठिकाणी पत्ता असावा किंवा तशा स्वरूपाचं गावचं नावाचा उल्लेख असावा अशी मागणी आमची त्या ठिकाणी होती आणि म्हणून आम्ही ग्रामस्थांच्या आणि सर्व त्या ठिकाणी परिसरातल्या पदाधिकाऱ्यांच्या मागणीनुसार ते आंदोलन केलं होतं.
साधारणतः हा जो विषय आहे हा कधीचा आहे?
हा दोन हजार सात ते नऊच्या दरम्यानचा विषय आहे.
म्हणजे त्यावेळेला तुम्ही आमदारच्या आमदार असताना हा विषय होता, म्हणजे हा विषय तुम्ही तारांकित प्रश्न म्हणून मांडला होता त्यावेळेला.
हो, मी आमदार असतानाचा काळ. हो,
त्या त्यानंतर ना
आणि शासन कुणाचं जरी असलं तरी शेवटी काही ज्या चुका असतात त्या स्थानिक पातळीवर ज्या ज्या वेळेला शासनामार्फत असं नियोजन केलं जातं त्यावेळेला त्या अधिकाऱ्यांनी संबंधित ते लक्ष दिलं पाहिजे या गोष्टीवरती की खऱ्या अर्थाने इथं नाव काय आणि त्या नावाचा उल्लेख हा झाला पाहिजे. शेवटी प्रत्येकाला आत्मसन्मान असतो आणि हा आत्मसन्मान दुखावल्यामुळे आजचं आंदोलन त्या ठिकाणी केलंय आणि ते शासनाच्या विरोधात नसून संयोजकांनी जी काही चूक केलेली त्याच्या विरोधात आंदोलन होतं असं माझं मी त्या कार्यकर्त्यांशी बोलल्यानंतर माझं मत झालेलं आहे.
आता तू काय तुम्ही काय सांगाल बालेवाडी क्रीडा संकुलच्या बाबतीत नावाच्या संदर्भात काय सांगाल तुम्ही आता?
म्हाळुंगे बालेवाडी क्रीडा संकुल म्हणावं, छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल म्हाळुंगे बालेवाडी पुणे
असा उल्लेख या ठिकाणी झाला पाहिजे.
असा उल्लेख झाला पाहिजे असं माझं मत.
आताचे जे सरपंचांनी जे काही तिथं जाहीर निषेध केला, काय मार्गदर्शन कराल तुम्ही?
त्या संदर्भामध्ये मला वाटतं त्या सरपंचांनी संबंधित क्रीडा विभागाकडे किंवा जिल्हाधिकाऱ्यांकडे या संदर्भामध्ये ती आपली मागणी द्यावी, त्यानुसार त्यांनी ते त्या संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्याची अंमलबजावणी करावी. भविष्यकाळामध्ये असा कुठलाही प्रसंग येऊ नये की जेणेकरून शासकीय कार्यक्रमामध्ये किंवा कुठल्याही कार्यक्रमामध्ये स्थानिक ग्रामस्थांचा आत्मसन्मान दुखावेल असं त्या ठिकाणी वर्तन झालं नाही पाहिजे असं माझं मत.
सरपंचांनी सांगितलेले आहे की त्यांच्यावरती दबाव येतोय कुठून तरी, काय सांगाल तुम्ही?
दबावाचं कारण नाही, शेवटी दबाव जरी आला तरी शेवटी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे आणि त्यांनी मांडलेलं मत हे योग्य आहे. शासनाने माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी स्वतः दूरध्वनीवरून त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. संबंधित जिल्ह्याचे पालकमंत्री किंवा माझ्या माहितीप्रमाणे या सर्वांनी त्यांच्याशी संपर्क केला आणि त्यांचं म्हणणं योग्य आहे, आम्ही त्याच्यामध्ये सुधारणा करू अशा स्वरूपाचा त्यांना शब्द दिलेला आहे.
म्हणजे तुम्ही आमदार असताना खरं तर त्या मा बालेवाडी क्रीडा संकुलचं नामकरण झालेलं होतं.
मी आमदार व्हायच्या अगोदर हे नामकरण झालं होतं. सन एकोणीसशे पंच्याण्णव ते नव्याण्णवच्या काळामध्ये मी आमदार दोन हजार चार ते दोन हजार नऊ या कालावधीत होतो.
बरं बरं
तोपर्यंत बालेवाडी क्रीडा संकुलच म्हटलं जायचं, परंतु आम्ही तो तारांकित प्रश्न उपस्थित केला आणि त्याच्या अगोदर केलेल्या आंदोलनामुळे हे नाव पुन्हा बदलण्यात आलं आणि म्हाळुंगे बालेवाडी क्रीडा संकुल छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल असं त्या ठिकाणी केलेलं आहे.
पाहूयात यापुढील काळामध्ये म्हाळुंग्याचे जे सरपंच आहेत त्यांच्या मागणीला खरं तर यश मिळते का?
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.